चाळवा चाळव. लेखक डॉक्टर नरूभाऊ कदम. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. खेळी-याड. खेळांचे याड नाही असं मूल या भूतलावर जन्माला यायचंय. अभ्यासातून खेळ आणि या खेळातून जीवनाचा अभ्यास हे साहचर्य प्रत्येकाच्या आयुष्यात असतेच. असे जीवनाचे साहचर्य चाळीतल्या मुलांनी जाणून घेतले होते. मुळात खेळण्यासाठी आयुष्य आपुले असा काहीतरी गोड गैरसमज या मुलांच्यात बालपणापासूनच रुजलेला होता. शाळेतून घरी आले की या मुलांचे अनेक खेळ सुरू होत होते. आपल्याकडे असलेल्या लिमिटेड रिसोर्सेसचा यांना कधीच विषाद वाटला नाही. उलट पक्षी या साधनांच्या मर्यादित उपलब्धतेमुळे या पिढीने आपल्या डोक्याने अनेक शकला लढवून अनेक नवनवीन खेळांचा शोध लावला होता. नाहीतरी म्हणतातच ना, गरज ही शोधांची जननी असते. अशाच गरजेपोटी चाळीतल्या मुलांनी अनेक नवीन खेळांचा आणि खेळांच्या नवीन साधनांचा शोध लावला होता. हाती असलेल्या मर्यादित साधन सामग्रीबद्दल यांना कधीच वैषम्य वाटलं नाही. लहानपणी मिळालेल्या शिकवणीमुळे आजही जीवनाच्या खेळात आपल्या गरजांना मर्यादित ठेवून जीवनाचा आनंद कसा लुटायचा याचं शिक्षण त्यांच्या खेळांनीच त्यांना दिलं होतं. उपलब्ध मर्यादित सामग्री सगळ्यांनी कशी मिळून मिसळून वापरायची याचं बाळकडू त्यांना अगदी बालपणापासूनच मिळालं होतं. त्यामुळेच पुढच्या जीवनात यांचं कधीच कुठेच काहीच अडलं नाही. काहीही असलं तरी या मुलांचे खेळ खूप विविध होते हे मात्र खरं. आणि हे खेळ म्हणजे उत्तम शारीरिक आणि मानसिक व्यायाम होता एवढं मात्र खरं. आजकालच्या मुलांसारखे मोबाईलमध्ये डोके खुपसून बसायला त्यांना मोबाईल हाती नव्हते. खरं तर असं काही साधन भविष्यात आपल्याला उपलब्ध होईल असं कोणी त्यांना सांगितलं असतं तर त्याला सगळ्यांनी वेड्यातच काढलं असतं. यांच्या खेळाची सुरुवात आपण समस्त हिंदुस्थानच्या सर्वाधिक आवडीच्या खेळापासून करू. अर्थात चाळीच्या मुलांना देखील क्रिकेट इतक्या आवडीचा खेळ दुसरा कोणताच नव्हता. मुलाला परीक्षेत चांगले मार्क्स मिळाले की त्याला क्रिकेटची बॅट नाहीतर कॅरम बक्षीस म्हणून मिळण्याचा तो जमाना होता. क्रिकेटची बॅट बक्षीस मिळालेला एक तरी मुलगा प्रत्येक चाळीत होता. ज्याची बॅट असायची त्याचंच राज्य सहसा या खेळावर चालत असे. त्यामुळे या मुलाला दुखवायची कोणाचीच तयारी नसायची. क्रिकेटचा खेळ या मुलांच्या रक्तात फार खोलवर भिनला होता. बॅट आहे म्हणून स्टंप आणि बॉल असतीलच असं बिलकुल नव्हतं. स्टंप आणि बॉलची वानवा यांना नेहमीच होती.
भिंतीवर आखलेल्या रेघा, जुना पुराणा टायर किंवा एकावर एक रचलेल्या विटा असं काहीही स्टंप म्हणून या मुलांना चालत असे. खाऊचे पैसे जमा करून एखाद्या वेळी बॉल विकत घेण्याची ऐश ही ही मुलं कधीतरी करत असत. अन्यथा लोकांनी टाकून दिलेले जुने पुराणे फाटके मोजे एकत्र बांधून त्याचा बॉल बनवून खेळणं हा यांचा जन्मसिद्ध हक्क होता. मोज्यापासून बनवलेल्या बॉलने खेळला नाही असा एकही मुलगा चाळीच्या इतिहासात सापडणार नाही. याच मोज्याच्या बॉलने आबाधुबी हा खेळही खेळला जात होता. प्रत्येक रविवारी हक्काने घरातून दहा पंधरा पैसे मागून अकरा जणांच्या टीमचे एक रुपया दहा पैशाचे बक्षीस लावून आजूबाजूच्या चाळीतल्या मुलांसोबत मॅच खेळली जात असे. हिंदुस्तान पाकिस्तानच्या मॅचपेक्षाही हिरिरीने ही मॅच खेळली जात होती. याचं कारण म्हणजे मॅच जिंकल्यानंतर मिळणारे एक रुपया दहा पैसे. अहो, साफ अंदाज चुकला तुमचा. या पैशांची पार्टी या मुलांनी कधीच केली नाही. उलट पक्षी या जिंकलेल्या पैशातून टीमसाठी बॉल आणले जायचे. मोजाच्या बॉलपेक्षा या रबरी किंवा टेनिस बॉलने खेळायला जास्त मजा येते म्हणून प्रत्येक लढत ही जिंकण्यासाठी होत असे. चाळीतल्या खेळल्या जाणाऱ्या या क्रिकेटची आणखी एक फार मोठी गंमत होती. वर्षानुवर्षे गटारावर होणारे अत्याचार सहन न झाल्याने बऱ्याचदा गटारातील घाण वाहून जाण्यासाठी गटाराची झाकणं उघडून ठेवलेली असत. क्रिकेटचा बॉल पकडताना या उघड्या गटारात कोणी मुलगा पडला नाही अशी चाळ शोधून सापडणार नाही. कमरेपर्यंत घाणीत माखलेल्या मुलाला सार्वजनिक नळावर नेऊन धुण्याचा एक अनोखा सोहळा तिथं पार पडत असे. आयुष्याच्या खेळातही अशी वेळ आपल्यावर अनेकदा येते. आयुष्याच्या दलदलीत सापडल्यानंतर आपले मित्रच आपल्याला या दलदलीतून बाहेर काढतात ना. जमिनीवर आपटून किंवा चाळीच्या भिंतीवर आपटून गटाराच्या घाणीत गेलेला हा बॉल स्वच्छ करण्याची अनोखी पद्धत सगळ्या चाळीत प्रचलित होती. बॉल आपटून झाल्यावर तिथंच पडलेल्या फडक्याने तो बॉल पुसून घेतला की पोर खेळायला पुन्हा तयार होत असे. नंतर त्याच हातांनी नाक तोंड पुसली जात. आणि इतकं असूनही क्रिकेट खेळला म्हणून चाळीतला एकही मुलगा कधीच आजारी पडला नाही हे एक आश्चर्यच होतं. क्रिकेट व्यतिरिक्तही अनेक खेळ चाळीत तेव्हा खेळले जात होते. त्यांची जंत्री तर खूपच मोठी आहे. अगदी कमीत कमी साधन सामग्री वापरून खेळायचे अनेक खेळ या मुलांना माहीत होते. हुतुतू, आट्यापाट्या, लंगडी, डब्बा ऐसपैस, लगोरी, आबाधुबी, साखळी, सूरपारंब्या, खो खो, विटीदांडू, गोट्या, भोरे असे मैदानी खेळ आणि कॅरम, बुद्धिबळ, पत्ते, चोर पोलीस, गजगे असे कित्येक बैठे खेळ चाळीतली मुलं खेळत होती. खेळांची किती म्हणून नावं सांगावी? मैदानी खेळ खेळत लहानाचे मोठे झालेल्या या मुलांना कोणत्याही गोष्टींसाठी कधीच अडून बसावं लागलं नाही. या पोरांना खेळांसाठी आपल्या आईबापाकडे हट्ट करण्याची वेळच कधी आली नाही.
हट्ट केला असता तरी या हट्टाला कोणीही भीक घातली नसती हा भाग वेगळा. आपल्या आईबापाकडून नाही ऐकण्याची सवय त्यांनी बालपणापासूनच लावून घेतली होती. त्याचा फायदा त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यात नक्की झाला होता. म्युनिसिपाल्टी आणि अनुदानित शाळेतली मुलं साधारण एकाच वेळेस घरी येत असत. शाळेतून घरी आले की संध्याकाळी अंधार पडेपर्यंत खेळणारी ही मुलं अंधार पडताच आपापला गृहपाठ करण्यासाठी सातच्या आत घरात जात असत. प्रत्येकाला आपलं काम न सांगता वेळच्या वेळी करण्याची सवयच लागली होती म्हणा ना. शाळा सुरू असताना शहाण्यासारखे वागणाऱ्या या मुलांना दिवाळीच्या आणि उन्हाळी सुट्टीत मात्र त्यांच्यावर अंकुश ठेवायचं काम कोणाच्याही बापाच्यानं जमणारं नव्हतं. सकाळी चाय बटर किंवा चहा चपाती खाऊन बाहेर पडलेली मुलं त्यांच्या आयांना दुपारच्या जेवणालाही सापडत नसत. चाळीचा कोपऱ्यान कोपरा शोधला तरी ही मुलं कुठेही दिसत नसत. खेळण्याच्या आनंदात त्यांना भुकेची आठवणही नसे. उन्हं तापेपर्यंत मैदानी खेळ खेळणारी मुलं उन्हं तापली की कुठल्या तरी जिन्यांवर बैठे खेळ खेळायला जात. हे सगळं करत असताना त्यांना ना तहान लागत असे ना भूक. तहान जरी लागली तरी आपल्या स्वतःच्या घरी न जाण्याचा शहाणपणा त्यांच्यात होता. एकदा का घरात पाऊल ठेवलं तर त्यांना उन्हं उतरल्याशिवाय घरातून सुटका मिळणार नाही याची पक्की खात्री होती. म्हणून ज्या जिन्यांमध्ये खेळ चालला असे त्या जिन्याच्या बाजूच्याच खोलीत जाऊन बिनधास्त पाण्याचा ग्लास उचलून पाणी पिऊन यायचा घरोबा या सगळ्याच घरात होता. आणि खूपच भूक लागलेली असेल तर काकू काय खायला असेल तर द्या ना, असं बिनधास्तपणे सांगण्याची हिंमत आणि मोकळेपणा सुद्धा त्यांच्यात होता. चाळीत खेळल्या जाणाऱ्या खेळाचे सीझन होते. एक सीझन संपला की दुसरा सीझन चालू होता. गोट्या, विटीदांडू, पतंग, सायकल असे सीझन एकामागून एक चालूच असत. गोट्यांचा सीझन सुरू झाला की प्रत्येक पोराच्या पॅन्टचे दोन्ही खिसे गोट्यांनी खुळखुळत असत. एका हातात खेळण्यासाठी घेतलेल्या गोट्या आणि दुसऱ्या हाताने गोट्यांच्या वजनाने चालताना ढुंगणाखाली ओघळणारी चड्डी सांभाळत असताना खिशातल्या या गोट्यांचा घुंगरासारखा गोड आवाज येत असे. खिशात वाजणाऱ्या गोट्या म्हणजे पोरांची शान होती. ज्याची चड्डी जितकी ढुंगणाच्या खाली तितका तो गोट्यांच्या बाबतीत श्रीमंत. हे पोरांचं साधं सोपं गणित होतं. दुसऱ्याकडच्या गोट्या जिंकण्याचे अनेक खेळ चाळीत खेळले जात असत. लांबून अचूक नेम मारून दुसऱ्याची गोटी उडवण्याला काय एकाग्रता लागते हे अर्जुनानंतर यांनाच उमगलं होतं. जीवनाच्या स्पर्धेत अचूक नेम साधायचा असेल तर ही एकाग्रता अत्यंत आवश्यक आहे हे यांना चाळीतच उमगलं होतं.
उन्हाळा येण्यापूर्वी बसच्या स्टॉपवर जाऊन खेळण्यासाठी बसची तिकीटं गोळा करण्याची स्पर्धा सुरू असे. दहा पैशाचं नाणं घेऊन छापाकाटा करत जमवलेल्या या तिकिटांना जिंकलं जात असे. ही तिकीटं जमवण्यासाठी मुलांमध्ये मोठी अहमहमिका चालत असे. टी सीपेक्षा जास्त जबाबदारीने ही मुलं बसमधून उतरणाऱ्या प्रवाशांकडून बसची तिकीटं मागत असत. ओ काका, तिकीट टाकू नका, मला द्या, असं म्हणणारी मुलं बघितली की बसमधून उतरणारे प्रवाशी सुद्धा आपसुकच खिशात हात घालून यांच्या हातावर तिकीटं ठेवायची. घरातले जुने पुराणे मिठाईचे बॉक्स भरून या तिकिटांचा संग्रह केला जात असे. तिकिटांचा सीझन संपला की अडगळीत गेलेला हा बॉक्स त्यांच्या आया दिवाळीच्या साफसफाईच्या वेळेला साफ करत असत. पावसाळ्यात झालेल्या चिखलात मोडलेल्या छत्रीच्या काडीला एका बाजूने टोक काढून मातीमध्ये काडी रुपवायच्या खेळासाठी कुठलं भांडवल लागत होतं? सायकलवाल्याच्या दुकानातून आणलेलं सायकलचं फेकून दिलेलं टायर एखाद्या काठीने दिवसभर फिरवताना यांना कधीच थकवा जाणवत नव्हता. जुन्या पुराण्या फाटक्या मोजापासून केलेला बॉल हाती घेऊन दिवसभर एकमेकांना बॉल मारत आबाधुबी करायला किती एनर्जी लागते हे आबाधुबी खेळल्याशिवाय कळणार नाही. छोटे चपटे दगड एकमेकांवर रचून लगोरी खेळणे, एक एक गड्याला आऊट करत मोठी साखळी बनवून सगळ्यांना आऊट करणे, या खेळांना कुठलं भांडवल लागणार होतं? दगड का माती असं म्हणत आपली काठी दगडावर आणि मातीवर ठेवणारी ही मुलं पाहिली की किती थोडक्या गोष्टीत यांचं समाधान होत होतं याची प्रचिती येते. त्याचमुळे आयुष्याकडून फार मोठ्या अपेक्षा न ठेवता अगदी तुटपुंज्या आमदनीतही मोठ्या समाधानाने आजही ही मंडळी आपलं आयुष्य समाधानाने जगत आहात. भोवऱ्यांच्या सीझनमध्ये भला मोठा खिळा भोवऱ्याची आर म्हणून ठोकून दुसऱ्याच्या भोवऱ्याला जास्तीत जास्त टोचे कसे देता येतील हे पाहिलं जात असे. टोचे म्हणजे लाकडाच्या भोवऱ्याला दुसऱ्या भोवऱ्याची आर लागून निर्माण होणारी भोकं. आपल्या भोवऱ्याला टोचणाऱ्या प्रत्येक आरीबरोबर या पोरांच्या काळजाला भोक नव्हे भोकं पडत असत. खेळ चालू होण्यापूर्वी आपल्या आरीला जास्तीत जास्त टोकदार बनवण्यासाठी हे वीर तासनतास आरीला जमिनीवर घासून धार काढत असत. भोवऱ्याला जाळी बांधून हवेतच भोवरा हातावर घेण्याच्या प्रक्रियेला हातजाळी म्हणतात. जाळी म्हणजे भोवरा फिरवायची रश्शी. डोळे झाकून सुद्धा हातजाळी घेणारे वीर अनेक होते. जमिनीवर फिरणाऱ्या भोवऱ्याला जाळीवर एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे चालवायचं टेक्निक आताशा कालबाह्य होत चाललंय. आज कोण हे टेक्निक दाखवेल त्याला हजारो रुपयांचं इनाम कोणीही सहज देईल. खरं तर भोवरा जेव्हा प्लास्टिकच्या जाळीने फिरायला लागला, म्हणजे चायनीज भोवरा, तेव्हाच तो लंकेच्या पार्वतीसारखा दिसायला लागला होता.
जाळी बांधून भोवरा फिरवण्याची कला आजच्या जमान्यात कोणाकडे असेल याबद्दल शंका वाटते. आयुष्याच्या खेळात पावलोपावली मिळणारे टक्के टोणपे सहन करण्याची ताकद तसेच जीवनाचा भोवरा जाळीवर स्थिर ठेवण्याची स्थिरता या खेळाने तर दिली नसेल? उंच काठी मागची टोक अशी काहीही अर्थ नसलेली आरोळी ठोकून समोरच्यांच्या डोक्यावरून मागे विटी कोलणारे वीर म्हणजे ख्रिस गेलचे बापच होते. यांची विटी नक्कीच गेलच्या बॉलपेक्षाही लांब जाऊन पडत असे. तिथून परत आलेल्या विटीला अबक दुबक तिबक चौबक असे म्हणत पुन्हा एकदा लांब टोलवले जात असे. हे अबक दुबक करताना शेवटचा टोला हाणायच्या आधी ती विटी हवेतल्या हवेत झेलण्याची एक वेगळीच कला होती. फॉरवर्ड शॉर्टलेगला सोलकर ज्या चपळाईने झेल घ्यायचा त्यापेक्षा अधिक चपळाई ही विटी हवेतल्या हवेत झेलण्यासाठी लागत असे. विटी झेलायला क्षणाचाही विलंब झाला तर दांडूचा जोरदार फटका हातावर बसलाच म्हणून समजा. वर्षानुवर्षे विटीदांडू खेळणाऱ्या मुलांना ही कला साध्य होती. अशी लांबवर टोलवलेली विटी ज्यांच्यावर राज्य असे त्यांना खुरटत आणावी लागे. हे खुरटणं म्हणजे काय हे विटीदांडू खेळून जेव्हा ढोपरं सोलवटतात तेव्हाच समजतं. जगातल्या कोणत्याही शिक्षकाला हे खुरटणं समजावून सांगणं शक्य नाही हा माझा दावा आहे. आणि जगातल्या कुठल्याच डिक्शनरीत खुरटणे या क्रियापदाचा अर्थही सापडणार नाही. आयुष्यात येणारी संकटे संकटाच्या काठीचा फटका हातावर बसण्याच्या आधी वरच्यावर झेलण्याची मानसिक तयारी याच खेळांनी तर करून घेतली होती ना. दसरा दीपावलीच्या सुमारास रात्रीच्या वेळी तोड तोड करत आट्यापाट्याचा खेळ रंगत असे. एका संघातील खेळाडूंनी दुसऱ्या संघातील खेळाडूंना ठराविक जागेमध्ये म्हणजे पाटीत अडवणे आणि अडवलेल्या खेळाडूंनी हुलकावणी देऊन निसटून जाणे अशी स्थूल रूपरेषा असलेला हा खेळ. या मैदानी खेळात कोंडी, हुलकावणी, शिवाशिवी अशा प्रकारांचा समावेश होतो. एका टोकापासून सूर मारून दुसऱ्या टोकाला पोहोचल्यानंतर कांडे चिरल्यानंतर परत आऊट न होता सगळ्या पाट्या ओलांडून आल्यावर लोण करण्यात जी मजा आहे ते शब्दात सांगण्यापलीकडे आहे. एक मोकळं मैदान आणि आट्यापाट्यांचं मैदान आखण्यासाठी लागणारा चुना सोडला तर या खेळांसाठी इतर काही लागत नसे. हा चुना घ्यायचीही ऐपत नसलेल्या मुलांनी पिठाच्या गिरणीत सांडलेलं पीठ गोळा करून या चुन्याची कमी कधीच भासू दिली नव्हती. आयुष्याचा खेळ म्हणजे आट्यापाट्याच आहे. आयुष्यात आवश्यक गोष्टी मिळवत असताना त्या गोष्टी मिळेपर्यंत आऊट न होणं म्हणजेच विजयी होणं आहे ना. आपल्यावर राज्य असताना जीवनात येणाऱ्या संकटांना आपल्यावर भारी होण्यापूर्वी त्यांना आऊट करण्याचं तत्वज्ञान या खेळानंच तर दिलंय.
दिवाळी आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत सकाळच्या वेळेला सायकलचा सीझन असे. नाक्यावर सायकली भाड्याने देणाऱ्या दुकानातून भाड्याने सायकल आणून गल्लीबोळातून सायकल फिरवत राहणे हा पोरांचा आवडता खेळ होता. प्रत्येक वर्षी दोन चार नवीन मुलं या भाड्याच्या सायकलवर सायकल चालवायला शिकत असत. खिशात जास्त पैसे नसल्याने पोरांचा एक डोळा सायकलवाल्याच्या घड्याळावर असायचा. प्रत्येक राऊंड नंतर गरज नसताना सायकलवाल्याच्या दुकानासमोरून सायकल नेऊन त्यांच्या घड्याळातली काट्यांची स्थिती आजमावली जात होती. प्रत्येक वर्षी आदल्या वर्षीपेक्षा उंचीने मोठी सायकल भाड्याने घेण्यात या मुलांना मोठा पुरुषार्थ वाटायचा. तोल सावरायला शिकल्यानंतर सर्वप्रथम कैची, मग हाफ पेंडल, फुल पेंडल, त्यानंतर सायकलच्या दांड्यांवर बसून आणि नंतर दांड्यांवरून सीटवर आणि सरते शेवटी मागच्या कॅरियरवर असा प्रत्येकाचा आलेख चढता असायचा. डबल आणि ट्रिपल सीट घेऊन सायकल चालवायला यायला लागली की तो सायकल चालवण्यात एक्सपर्ट मानला जायचा आणि त्याच्या म्हणण्याला सायकलच्या वर्तुळात मोठा मान असायचा. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी कोणताही शॉर्टकट नाही. प्रत्येक पायरी पार केल्यानंतरच पुढे जाऊन यश मिळतं हे या सायकलनंच शिकवलं ना. उन्हात आपल्यावर जिन्यांमध्ये नवा व्यापार, चोर पोलीस, राजा भिकारी, नाव गाव फूल फळ, भातुकली असे खेळ खेळले जात. या खेळांना मुलींचे खेळ असे म्हटले असले तरी मुलींचे खास काही वेगळे खेळ होते. सागरगोटे हा त्यापैकी एक खेळ. यालाच गजगे असंही म्हणतात हे अनेकांच्या विस्मृतीत गेलं असेल. जमिनीवर हे सागरगोटे टाकून एक, दोन, तीन, चार अशा पटीत दुसऱ्या गजग्यांना स्पर्श न होता हे गोटे उचलायचे म्हणजे पराकोटीचे लक्ष केंद्रित करावे लागते. आयुष्याचे सागरगोटे खेळताना फक्त संसाराकडे लक्ष केंद्रित करण्याची कला समस्त स्त्रीवर्गाला याच खेळाने तर दिली नसेल ना? सातरंगी, आठरंगी किंवा घरं आखून खेळण्याचे खेळ ही समस्त स्त्रीवर्गाची मक्तेदारी होती. जिंकलेल्या घरात कोणाला पाऊल ठेवायला द्यायचं आणि कोणाला नाही हे ठरवण्याचा मान त्या मुलीला होता. जीवनाच्या संसाररूपी खेळात आपल्या घरात कोणाला आणि किती स्थान द्यायचं याचं ज्ञान त्यांना या खेळातून मिळालं होतं का? खेळण्यातली भांडीकुंडी जमा करून भातुकलीच्या राजा राणीचे संसार कित्येकदा उभे राहिले आहेत. या खेळातले राजा राणी रोजच कामावर जातात. राजा तर सकाळी नळावर जाऊन पाणी भरतो, राणी स्वतःच स्वयंपाक करते. अहो किती निरागसता होती या खेळात. वर्षानुवर्षे खेळलेल्या या भातुकलीच्या खेळासारखे भांडण न होता राजा राणीचे संसार प्रत्यक्ष आयुष्यात चालले असते तर जीवन किती सौख्यकारक झालं असतं नाही?
याशिवाय बिनभांडवली खेळला जाणारा अजून एक खेळ म्हणजे कांदा चिरी किंवा कांदा फोडी. ज्याच्यावर राज्य असेल त्याने जमिनीवर एक पाय पसरून बसल्यानंतर त्याला स्पर्श न करता उड्या मारत पलीकडे जायचं. एक पाय, एकावर एक दोन पाय, त्यानंतर त्यावर एक हात, मग दोन हात, अशी आपसूक हळूहळू वाढणाऱ्या उंचीवरून स्पर्श न होता उड्या मारताना आपसुकच शारीरिक आणि मानसिक व्यायाम घडत असे. हा खेळ खेळत मोठे झालेल्या या बालकांनी आयुष्यात आलेली अनेक संकटं या खेळात पार केलेल्या अडथळ्यांसारखीच पार केली आहेत. लहानपणापासून आलेल्या अडथळ्यांना घाबरायचं नाही हे बाळकडू मिळालेली ही मुलं नक्कीच आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या अडथळ्यांना घाबरत नाहीत हे नक्की. पतंगाच्या सीझनची बातच काही और होती. आपले पतंग उडवण्याचे कौशल्य दाखवताना दुसऱ्याचा पतंग कापायचा आणि ही हवा आपल्या डोक्यात जाऊ न देण्याचं कसब या मुलांनी आत्मसात केलं होतं. आज आपण दुसऱ्याचा पतंग कापलाय, उद्या आपला पतंग दुसरा कोणी कापेल याची पूर्ण जाणीव या मुलांना होती. प्राप्त झालेल्या यशाने हुरळून न जाता जमिनीवर पाय टेकून राहणं किती कठीण आहे हे आज आपण सगळे जाणतोच आहोत. पतंगाचे पेच लढवत असताना प्रोत्साहन देणारी अनेक माणसं सोबत असतात. तशीच आपला पतंग उंच गेला हे सहन न होणारी सुद्धा माणसं असतात. या पतंगाच्या खेळातून कोण आपला कोण परका हे ओळखायचं शिक्षण यांना मिळालं होतं. त्यामुळे परक्यांना लांब ठेवून आपल्या माणसांना जवळ ठेवायचं शास्त्र या खेळानं तर दाखवलं नाही ना? असो, चाळीतल्या खेळांची वानगी दाखल दिलेली ही उदाहरणे पुरेशी आहेत. सगळ्या खेळांबद्दल माहिती द्यायची तर अख्खं पुस्तक खर्ची पडेल, पण खेळ संपायचे नाहीत. या खेळांनी चाळीतल्या मुलांना जगण्याचं तत्वज्ञान दिलं. कठीण परिस्थितीत स्थितप्रज्ञ राहण्याची मानसिकता दिली. जीवनात पुढं जायचं असेल तर अपार मेहनत हवी याची शिकवण दिली. शत्रूवर विजय मिळवायचा तर अर्जुनासारखी एकाग्रता या मुलांच्यात भिनली गेली. मोबाईल खेळात आणि आभासी दुनियेत रमणाऱ्या आजच्या पिढीत हा संयम अभावानेच आढळतो. स्वतःच्या आभासी दुनियेत वावरताना अपयशाचे चटके सहन करण्याची ताकद यांच्यात निर्माणच नाही झाली. कोणत्याही गोष्टी मिळवण्यासाठी मेहनत करणं आवश्यक आहे हा विचारच यांच्या डोक्यात कोणीही भरवला नाही. या सगळ्या गोष्टींचं फलित म्हणजे आजच्या पिढीत दिसणारं वैफल्य, थोड्याशा अपयशाने निर्माण होणारं मानसिक असंतुलन आणि पर्यायाने निर्माण होणारी व्यसनाधीनता. पुन्हा एकदा चाळीत जाऊन हे सगळे खेळ खेळले तर समाज पुन्हा मार्गावर येईल का? या प्रश्नाचं उत्तर आपल्यालाच शोधायचंय. आणि चाळीत नव्हे, आपण ज्या जागेवर असू त्या जागेवर हे खेळी-याड पुन्हा भरवायचे. धन्यवाद.